रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आपला प्रवासाचा आजचा आहे 20वा दिवस. आणि आता आपण उत्तर तटाला सुरुवात केलेली आहे कालपासून. आपण आता सकाळी शिंगनाथ महादेव मंदिर सुवा या गावातून पुढे निघालेलो आहोत. आता सध्या आपण भरूच जिल्ह्यातून चालत आहोत आणि भरूच जिल्ह्याच्या शहराकडं आजचा आपला प्रवास होतोय. आणि हा सर्व प्रवास आम्ही आपल्या अध्यात्म मार्ग यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून अनेक ऋषीमुनींची, देवदेवतांची तपस्थली आणि अनेक महत्त्वाचे तीर्थे यांचं दर्शन आपल्याला होईल. या अनुषंगाने आम्ही आपणास सर्व दर्शन घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आपणही आम्हाला सपोर्ट करावा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्यावं ही विनंती. तर आज आपल्यासोबत आपले सकाळी अक्षय महाराज, आपले काशीनाथ बाबा पवार महाराज, काशीनाथ महाराज पवार, पवार बाबांचा आता आपल्याला संघ लाभलेला आहे. आणि आपण सुवा या गावातून सकाळी जवळजवळ 5:45, 6च्या आसपास, 6ला जवळजवळ 6 वाजले ते 6ला आपण निघालो आहे. आणि आता भरूचकडे आपण उत्तर तटावरून चाललेलो आहे. तर बघू तीर्थ जे आपल्याला मार्गात लागतील त्यांचं दर्शन घडवण्याचा आपण प्रयत्न करूच. आणि हा जो आपल्याला छोटासा म्हणजे जो तेली मिठी तलाई वगैरे तिकडून जो सिटी आहे, आपला सिटी एरिया म्हणण्यापेक्षा इंडस्ट्रीयल एरिया होता, त्या एरिया तिथला आवाज धूळ वगैरे बऱ्यापैकी संपून तरी अजूनही आहे सिटी एरिया, इंडस्ट्रीयल एरिया, परंतु बऱ्यापैकी तर सकाळचं शांत वातावरण आणि या वातावरणातून आपण आता 20व्या दिवसातील चाल करीत आहोत. बोला नर्मदे हर. आता सकाळचा एक टप्पा करून 8 ते 9 किलोमीटर चालवून कलाहारा गावात आपण सगळं परिक्रमावासी सर्वजण नाश्त्याला थांबलेले आहेत. आपण बघू शकता की समुद्रावरून बोटीने एकत्र आल्यामुळे मोठ्या संख्येने परिक्रमावासी आता सध्या चालत आहेत. परत एकदा चाल कमी जास्त होऊन मागे पुढे पडतील, परंतु आता बघितले तर जवळजवळ 25-30 एका ठिकाणी जवळजवळ 30-40 30-40 जण आश्रमामध्ये थांबून आता परिक्रमावासी जरा जास्त गर्दीने चाललेत. आणि इथं आपण जरा बालभोग चहा बिस्किट वगैरे, चहा बिस्किट आहेत, चहा बिस्किट वगैरे आपण खाऊन मग पुढच्या प्रवासाला आता निघणार आहे आपण. आता भेसली गावामधून आपण फरसाण चहा बिस्किट वगैरे खाऊन निघालेलो आहोत. आपले शुभम दादा निफाडवरून आणि आपले पवार माऊली आहेत, अक्षय महाराज आहेत आणि जो नर्मदे हर आणि जो आता इकडे पुढे भरूचकडे जाणार हायवे, त्या हायवेला आपण लागलेलो आहे. अजून जवळजवळ 4-5 किलोमीटर आपल्याला भरूचच्या जाणाऱ्या हायवेने चालायचं आहे. त्याच्यानंतर पुढं आपल्याला मध्ये जायचं आहे, म्हणजे नर्मदा मैयाच्या तटाकडे आपल्याला रोड आहेत. मला तर गावांची नावं इकडची ध्यानात राहते नाही, पण एक साल आणि त्याच्या अगोदर एक गाव आहे, काय नावाचं गावाचं नाव आहे विसरलो, जाऊन द्या. तर हा आपल्याला मध्ये एक साल गावात जायचं आहे. मग एक साल गावामधून वगैरे नावेठा वगैरे गाव आहेत पुढं, तर नावेठा वगैरे गावाकडे आपल्याला जायचं आहे. आणि तिथून मग नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून आपण काही काळ चालणार आहे. नंतर भरूच सिटीमधून आपला पुढचा प्रवास असणार आहे. तर सकाळी आता नाश्ता वगैरे करून आपण मैयाच्या तटकाकडं एक 5-6 किलोमीटर झाल्यानंतर जाणार आहे असं माहितीनुसार कळतंय, कारण हा हायवे आपल्याला एक 3-4 किलोमीटर नंतर सोडायचा आहे आणि मैयाच्या तटकाकडे जायचं आहे. तर आता आपण निघालोय नाश्ता वगैरे करून, बघू पुढचा प्रवास कसा होतोय. आता हा जो आपण मागे बघतोय हा भरूच दहेज हायवे आपण आता सोडलेला आहे आणि आपल्याला ज्या गावाचं नाव वाटत नव्हतं ते कासरोल गाव, तिथून आपण कासरोल एक सालकडे चाललोय. आणि गाव आहे कासरोल आणि आपल्याकडे आहे क्रीम रोल. तर कासरोलमध्ये क्रीम रोल खात खात आपले शुभम दादा, आपले संस्थेचे दाजी अक्षय महाराज, आता आपण क्रीम रोल खात खात कासरोल गावाकडे चाललेलो आहे. तिथून मध्ये एक साल नावेट वगैरे करून आपण भरूच मधल्या मार्गे भरूचकडे जाणार आहे नर्मदा मैयाच्या काठावरून. तर चला, क्रीम रोल के साथ कासरोल चले.
नर्मदे
नर्मदे हर.
आता आपण भारभूती या गावामध्ये आलेलो आहोत. नावेठा, एकसाल वगैरे गाव क्रॉस करून आता इथं प्रभू श्री दत्त भगवंताचं मंदिर आहे या ठिकाणी आणि येथे आपण आता आलेलो आहोत. येथे जेवणाची व्यवस्था परिक्रमावासियांसाठी आहे. तर आता इथे भारभूती गावात आपण सध्या पोहोचलेलो आहोत. इथे बघितलं तर परस्पर देवो भव असं काहीतरी लिहिलेलं आहे आणि दत्तप्रभूंचं इथं मंदिर आहे. आता इथेच भोजन वगैरे करून थोडीशी विश्रांती आपण भारभूती या गावामध्ये आपण करणार आहोत. इथे जर बघितलं तर पराक्रमी वासियांसाठी विश्रांतीचं जागा या ठिकाणी आहे आणि इकडे मागे भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तर आता विश्रांती करता आपण चाललेलो आहोत. इथे थोडीशी विश्रांती वगैरे करून भोजन वगैरे करून मग आपण पुढे निघणार आहोत. तर आता विश्रांती, जेवण जास्त महत्त्वाचं आहे, कारण भरपूर थकलोय आता, एनर्जी गरजेची. या मंदिराची जर कथा बघितली तर एक सत्ययुगातली कथा आहे अशी पुस्तकांमध्ये वर्णन आहे. विष्णू नावाचे एक ब्राह्मण होते, विष्णू शर्मा, आणि ते खूप विद्वान पंडित होते आणि त्यांच्या विद्वत्तेवर प्रसन्न होऊन स्वतः शंकरजी भगवान या ठिकाणी त्यांच्याकडे शिकण्यासाठी आलेले होते आणि तेथील विद्यार्थ्यांची आणि शंकर परमात्म्याची काहीतरी पैंज लागली. अर्थात पैंज अशी होती की प्रत्येकाला सेवा करण्याची एक काळ असायचा आणि शंकर परमात्म्यांवर येथे स्वयंपाक करण्याची वेळ आली आणि सर्वजण नर्मदा मैयाच्या स्नानाकरता निघून गेलेत. आणि जेव्हा शंकर भगवंतांची स्वयंपाकाची वेळ होती किंवा सेवेची वेळ होती तेव्हा हे निघून गेल्यानंतर शंकर प्रभूंनी कामधेनू मातेला बोलवून घेतलं आणि सर्व स्वयंपाक बनवला. त्यानंतर ते सुद्धा स्नानाला त्यांच्याबरोबर निघून गेलेत आणि तिकडे त्यांच्याशी चर्चा झाली की तुमची जे सेवा आहे ते स्वयंपाक करण्याची आणि सेवेची वेळ असताना तुम्ही इथून सेवा न करता इकडं कसे आलात. तेव्हा प्रभूंनी सांगितलं की जर तुम्हाला भोजन मिळालं नाही तर ती सर्वस्वी माझी जबाबदारी आहे आणि जर भोजन मिळालं तर मी तुम्हाला पाण्यात फेकून दिलं तर चालेल का, अशी त्या ग्रंथात वर्णन आहे. आणि असं म्हटल्यानंतर त्यांनी ती पैंज मान्य केली आणि त्यानंतर इथं आल्यानंतर सर्वांना भोजन भेटलं आणि भोजन भेटल्यानंतर मात्र नंतर शंकर प्रभूंनी त्या सर्व विद्यार्थ्यांना नर्मदा मैयाच्या पात्रात सोडलं. सोडल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला आणि परत गुरुवारांच्या आज्ञेने त्यांना जिवंत करावं असं, जसं आपण त्यांना पाण्यात सोडलं त्याप्रमाणे त्यांना आपण जिवंत करावं अशी त्यांच्या पुढे मागणी त्यांच्या गुरुजींनी केली, अर्थात विष्णू शर्माजींनी केली आणि त्याच्यानंतर शंकर परमात्म्यांनी स्वतः तिथून अंतर्धान पाहून नंतर या ठिकाणी हे लिंग त्या ठिकाणी उत्पन्न झालं आणि सर्व जे शाळेतील मुलं होते किंवा ज्या पाठशाळेतील त्या गुरुकुलातील मुलं होते सर्व मुलं पुन्हा जिवंत झालीत अशी कथा आहे. असं हे स्वयंभू अतिशय प्राचीन आणि विशेष मानलं जातं हे लिंग. या लिंगाच्या, या शिवलिंगाच्या, या शंकर प्रभूंच्या दर्शनाकरता आपण इथे आलेलो आहोत. भारेश्वर किंवा भूतभारेश्वर असं या मंदिराचं नाव आहे. तर आपण भारभूत किंवा भारभूतेश्वर असं, भारभूतेश्वर असं या मंदिराचं नाव आहे. तर भारभूतेश्वराच्या दर्शनाकरिता आता आपण चाललेलो आहोत मध्ये. भारभूती या गावातून आता आपण पुढे निघालेलो आहोत आणि भारभूतेश्वर महादेव मंदिर आपण मागच्या बाजूला बघू शकतो. हे भारभूतेश्वर महादेव मंदिर आहे. साक्षात स्वयंभू शंकरजी शिवलिंगाच्या रूपाने ते प्रगट झालेले आहेत. म्हणजे आतापर्यंत आपण तीर्थ बघितले तिथे तीर्थांची स्थापना केलेली आहेत. म्हणजे प्रभू रामचंद्रांनी साधारणपणे जिथे साधना केली तिथे रामेश्वर असेल, लक्ष्मणजींनी जिथे शिवलिंग स्थापन केलं ते लक्ष्मणेश्वर असेल, हनुमंतेश्वर वगैरे, नलेश्वर, पुतिकेश्वर असे अनेक ठिकाणं आपण बघू शकतो जिथे स्थापना केलेली आहेत. ते तर स्वयंभू आहेच, परंतु हे जे मंदिर आहे आपण मागे बघतोय या मंदिरात साक्षात स्वयंभू शंकरजी तिथे लिंग उत्पन्न झालेलं आहे. आणि अशा स्वयंभू आणि फार विशेष म्हणजे आम्ही या गावात आल्यानंतर जे जे भेटेल त्यांना प्रत्येकाने आम्हाला असं सांगितलं होतं की या मंदिराचं दर्शन घेऊनच जा. तर आपण अशा विशेष तीर्थाचं दर्शन घेतलेलं आहे, तुम्हाला सुद्धा ते घडवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण बघितलं तर या बाजूला नर्मदा मैयाचं पात्र आहे. इथून तर भरूचपर्यंतचा आपला पूर्ण प्रवास हा नर्मदा मैयाच्या तटकावरून जवळजवळ आहे. आणि या बाजूला जर बघितलं तर इथे आपल्याला झाडी वगैरे झाडीसारखं ते दिसतंय. तर हे आलिया नावाचं बेट आहे. जेवढं पात्र आपल्याला ह्या बाजूने दिसतंय तेवढंच पात्र मैयाचं पलीकडच्या बाजूने आहे आणि हे मध्यभागी वसलेले आलिया बेट. अशा या भारभूती गावाच्या क्षेत्रामधून आता आपण पुढच्या प्रवासाला निघलेलो आहोत. भरूच जिल्ह्याचं जे गाव आहे त्या गावाकडे आता आपण मैयाच्या तटकाने पुढे चाललेलो आहोत. आता भरूच जिल्हा शहराच्या आपण जवळजवळ चाललेलो आहे आणि इकडे जर बघितलं तर आपण जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर चालून आलेलो आहे. आणि इथं हे आलिया बेट, आता आलिया बेटचा शेवट आहे.
सुमारे मला असं वाटतंय ते पण 6 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर पसरलेलं हे बेट असणार आहे. जेवढं इकडून नदीचं पात्र दिसतंय तेवढंच मैयाचं पात्र पलीकडून पण आहे. आणि इथं जर बघितलं तर JCBचं यंत्रणांचं काम चालू आहे. एक दगडी घाट जो जाळ्यांनी त्याला बाहेरून सिक्युरिटी असणार आहे, जाळ्यांनी पॅक बंद केलेला दगडी घाट इथं बनवायचं काम चालू आहे. मोठमोठे पॉकलेन वगैरे लावलेले आहेत, यंत्रणा सगळे इथं काम करते, जाळ्या वगैरे पडलेलं आहे. आणि इथून आता आपण पुढं चाललेलो आहे भरूचकडं. इथं जर आपण पुढं बघितलं एक मोठा पूल दिसतोय आपल्याला. या पुलावरून भरूचकडे जाण्याचा मार्ग आहे. आपण तिकडून तर काय जात नाही कारण मैया आहे मध्ये, मैया ओलांडत नाही. पण हा पूल भरूचकडे जाणारा मार्ग आहे हा मैयाच्या पात्रातून. आणि पुढे जवळजवळ आपल्याला 2 किलोमीटर भरूच जिल्हा म्हणजे जिल्ह्याचं शहर लागणार आहे. तर आता आपण भरूचकडं निघालेलो आहे. बघू भरूचमध्ये किंवा पुढं झाडेश्वर वगैरे महादेव मंदिर, आपलं जसं जाणं होईल तसा प्रवास करून आपण आजच्या मुक्कामाकडे आता चाललेलो आहे. इकडे सगळी यंत्रणा जे घाट बांधायचं काम चालू आहे, छोटे छोटे ते दिसतील आपल्याला पॉकलेन वगैरे सगळे. आणि अशा नर्मदा मैयाच्या तटकाकडून आपण आता भरूचकडे चाललेलो आहे. आता आपण तटक बऱ्यापैकी सोडलेला आहे. इकडे तटक आहे साईडला आणि तटक सोडून आता आपण भरूचकडं शहराकडे चाललेलो आहे. आता आपण जवळजवळ भरूच जिल्हा शहराच्या समोर आहे, म्हणजे जिल्ह्याच्या शहराच्या मध्ये जवळजवळ आपण एंट्री केलेली आहे. मोठमोठे पोलीस हेडक्वार्टर असतील किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय हे सर्व यांच्या पुढे आता आपण निघालेलो आहोत. आणि सूर्य आपल्या मागच्या बाजूला आहे आता, कारण आत्तापर्यंत आपण दक्षिण तटाने चालत होतो, त्याच्यामुळे आपला प्रवास पूर्वेकडून पश्चिमेकडे होता. पण आता आपला प्रवास पश्चिमेकडून पूर्वेकडे असल्यामुळं सकाळचा सूर्य आपल्या समोर राहील आणि संध्याकाळी सूर्यास्त हा आपल्या असा माग असणार आहे. तर असा सूर्यास्त झालेला आहे, म्हणजे झालेला नाही अजून, होईल माग. आणि आपण भरूच शहराच्या जवळजवळ मध्ये चाललेलो आहे. सुवा गावातून आपण सकाळी निघलो होतो आणि सुवा गावातून निघाल्यानंतर जवळजवळ आजचा 40 एक किलोमीटर आपण चाललेलो आहे. आणि मस्त सुरुवातीला काय रस्त्याने वगैरे चाललो, पण नंतर मग याच्या तटकावरून आपण जवळजवळ 8 ते 10 किलोमीटर चालून मग आता आपण भरूच गावाच्या, भरूच सिटीच्या एरियामध्ये पोहोचलेलो आहोत. इकडे सगळा भरूच शहराचा परिसर आहे. आणि कामनाथ महादेव मंदिर शहरातलं एक मोठं मंदिर आहे. तर कामनाथ महादेव मंदिरामध्ये आपण आज मुक्काम करायला चाललेलो आहे. आणि आपण जर बघितलं तर आपल्यासोबत अक्षय महाराज, तामसवाडीचा शुभम दादा आहे. तामसवाडीवरून थेट, त्याचं प्रॉपर गाव तामसवाडी आहे आणि तामसवाडीवरूनच आपले ताई आहे, सुरेखा ताई. आपण ओळख करणार आहे, बघू आता निवांत वगैरे कुठेतरी झालो की नंतर बघणारच आहे आपले ताई ब्लॉग, काही विषयच नाही. तर आपण आता निघालेलो आहे, भरूच गावात आलेलो आहे आणि आज मुक्काम वगैरे आपण इथंच करून, इथं विश्रांती करून मग उद्या पुढे निघणार आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की कुबेर भंडारी, कुबेर भंडारी, तर कुबेर भंडारी अजून आपल्याला जवळजवळ उद्या परवा तेरवा आपण कुबेर भंडारी जाणार आहे. अजून कुबेर भंडारी जायला आपल्याला 3 दिवस आहेत, म्हणजे जवळजवळ इथून 96 काहीतरी 96 95 96 किलोमीटर कुबेर भंडारी आहे आपल्याला. तर अमावस्याच्या दिवशी सकाळी आपण कुबेर भंडारीत राहू, अमावस्याच्या काळात दर्शन घेण्याचा आपण प्रयत्न करू, बघू जे पुढे होईल ते दाखवत जाईल. पण आता तात्पुरतं आपण बघितलं तर भरूच शहरामध्ये आपण आता चालत आहोत आणि रात्रीचा मुक्काम आपण कामनाथ महादेव मंदिर जिथं आहे मध्ये गावाच्या, भरूच गावामध्ये सिटीमध्ये, तिथं आजचा मुक्काम करणार आहोत. बघू काय होतंय पुढं. फायनली सुवा गावामधून निघून पुढे भेसली, त्याच्यानंतर केसरोल, केसरोल नंतर एक साल, एक साल नंतर आपण आलो होतो. फायनली सकाळी सुवा या गावातून निघाल्यानंतर आपण भेसली, भेसलीनंतर केसरोल, केसरोल नंतर एक साल वगैरे करून भारभूती, म्हणजे जिथं आपण भारभूतेश्वराचं दर्शन घेतलं त्या ठिकाणी दुपारचं जेवण वगैरे करून आपण पुढे आलेलो आहोत. नंतर कुकरपाडा वगैरे मध्ये 2-3 गावं लागलेली आहेत आपल्याला. आणि त्यानंतर आपण जे या ठिकाणी जिल्ह्याचं ठिकाण आहे त्या जिल्ह्याच्या शहरामध्ये आलेलो आहोत. आणि इथे आपण जर मागे बघितलं तर हे कामनाथ महादेव मंदिर आहे आणि कामनाथ महादेव मंदिराचा हा परिसर भरूच जिल्ह्याच्या शहरामध्ये आपण मध्यभागी आलेलो आहोत. आणि जर आसपासचा जर प्रदेश बघितला तर या बाजूला मागच्या बाजूला नर्मदा मैयाचं पात्र आहे. आपल्याला जे पटांगण दिसतंय इथे खेळणारे वगैरे मुलं आहेत आणि त्याच्याजवळच मागे इकडे नर्मदा मैयाचं पात्र सुद्धा या झाडींच्या पलीकडून आहे. आणि अशा मैयाच्या तटकावरच असलेलं स्वयंभू कामनाथ महादेव मंदिर, या कामनाथ महादेव मंदिराच्या परिसरात किंवा या एरियामध्ये आता आपण मुक्कामाला थांबलेलो आहोत. इकडे बघितलं तर आपल्याला हे दिसेल स्वयंभू कामनाथ महादेव मंदिर आणि कामनाथ महादेव मंदिराच्या परिसरामध्ये आजचा आपला मुक्काम. इथेच आपण आजचं जेवण वगैरे करून विश्रांती वगैरे करणार आहोत आणि उद्या सकाळी पुढच्या प्रवासाला आपण निघणार आहोत. तर आता एवढंच. आपल्या इकडं खाली आपण मुक्कामाची आपली व्यवस्था केलेली आहे. इथून जर असं खाली गेलं की खाली गेल्यानंतर या बाजूला राहायची व्यवस्था आपली आहे. तर इथं आपण आज विसावा करणार आहे, जेवण वगैरे करून आराम करणार आहे आणि उद्या पुढच्या प्रवासाला आपण निघणार आहोत. आमच्या अक्षय महाराज थकला भागलेला जीवबा कसा पाहतोय. अरे असे या ठिकाणी सर्व परिक्रमावासी आहेत. आमचे शुभम दादा आहेत आणि आपले सर्व परिक्रमावासी आपले महाराष्ट्रीयन हिंगोलीकर मंडळी आहेत, ते आपल्याला पुन्हा भेटलेले. आणि इथंच आपला आजचा विसावा दिवस विश्रांती घेतोय.
आता बोल.